तुल्य निंदा स्तुतिर्मौनी संतुष्टो येन केनचित् अनिकेतः स्थिरमतिर्भक्ति मामने प्रियो नरः. जो निंदे ते नेघे स्तुती न श्लाघे आकाशा न लगे लेपु जैसा. तैसे निंदे आणि स्तुती मानू करुणी एके पांती विचरे प्राणवृत्ती जनी वनी. साच लटके दोन्ही न बोले जाहला मौनी जो भोगिता उन्मनी आरायेना. जो यथा लाभेन तोखे अलाभेन पारुखे पावसे विण न सुखे समुद्रू जैसा. आणि वायुसी एके ठाई विहार जैसे नाही तैसा न घरीच कही आश्रयो जो. आघवाची आकाश स्थिती जेवी वायुसी नित्यवस्ती तेवी जगची विश्रांती स्थान जया. हे विश्वची माझे घर ऐसी मती जयाची स्थिर किंबहुना चराचर आपण जाहला. मग याही वरी पार्था माझिया भजनी आस्था तरी तया ते मी माथा मुकुट करी. उत्तमासी मस्तक खालविजे हे काय कौतुक परिमानु करती तिनही लोक पायवडिया. तरी श्रद्धा वस्तू आदरू करिता जाणिजे प्रकारू जरी होय श्री गुरु सदा शिवू. श्रीराम श्रीराम.